रत्नागिरी हा महाराष्ट्रातील एक निसर्गरम्य आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा जिल्हा आहे. या जिल्ह्याची काही प्रमुख वैशिष्ट्ये आज आपण जाणून घेणार आहोत. रत्नागिरीला निसर्गाची अमाप देणगी लाभली आहे. लांबच लांब, स्वच्छ आणि शांत समुद्र किनारे हे रत्नागिरीचं मुख्य आकर्षण आहे. गणपतीपुळे, मांडवी, आरेवारे, गुहागर, वेळणेश्वर असे अनेक सुंदर किनारे इथे आहे. गणपतीपुळे येथील स्वयंभू गणपती मंदिर आणि त्याचा किनारा जगभरात प्रसिद्ध आहे. जिल्ह्याचा बराचसा भाग घनदाट झाडी आणि डोंगर दऱ्यांनी वेढलेला आहे, तरी सुद्धा येथील हवामान मात्र दमटच आहे. जगबुडी, शास्त्री, काजळी, मुचकुंदी यासारख्या नद्या आणि त्यांच्या खाड्या जिल्ह्याच्या सौंदर्यात भर घालताना दिसतात. इतिहासाच्या सुवर्ण पानांनी रत्नागिरी जिल्हा भरलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात अनेक ऐतिहासिक किल्ले आहेत जे मराठा साम्राज्याच्या वैभवाची साक्ष देतात. यात सुवर्णदुर्ग किल्ला, जयगड किल्ला, पूर्णगड किल्ला आणि गोपाळगड किल्ला हे प्रमुख आहेत. भारताचे महान स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचे जन्मस्थान रत्नागिरी शहर आहे. यात स्मारक आणि घर इथे आपल्याला पाहायला मिळते. गणपतीपुळे मंदिर हे रत्नागिरीतील सर्वात प्रसिद्ध धार्मिक स्थळ. येथील गणपतीची मूर्ती स्वयंभू मानली जाते. वेळणेश्वर येथील श्री भगवान शंकराचे एक सुंदर मंदिर असून ते समुद्र किनाऱ्यावर वसलेले आहे. सह्याद्रीच्या कुशीत असलेले हे मार्लेश्वर येथील शंकराचे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात एक अद्भुत अनुभव देते. रत्नागिरीचा हापूस आंबा आणि काजू जगभर प्रसिद्ध आहे. उन्हाळ्यात येथे आंब्याच्या हंगामामध्ये आणि काजूच्या हंगामामध्ये अनेक पर्यटक येत असतात. मासेमारी हा सुद्धा येथील प्रमुख व्यवसाय आहे आणि त्याचमुळे ताज्या ताज्या माशांची आणि सी फूडचे पदार्थ या ठिकाणी आपल्याला चाखायला मिळतात. रत्नागिरी हा एक महत्त्वाचा जिल्हा मासेमारी बंदर यासाठी देखील प्रसिद्ध आहे. शांत, प्रदूषण मुक्त वातावरण, शहराच्या धावपळीपासून दूर निवांत असा हा रत्नागिरी जिल्हा शांतता आणि निसर्गाची एक नवीन अनुभूती देत असतो आणि राहण्यासाठी अतिशय उत्तम असं ठिकाण आहे. पर्यटनासाठी सुद्धा एक उत्तम ठिकाण आहे. तर मग येताय ना रत्नागिरी?